आग्रा महामार्गावर असलेल्या निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी येथे आयशर टेम्पोला आग लागल्याची घटना घडली. या आगीत आयशर टेम्पोचे मोठे नुकसान झाले असून हा आयशर टेम्पो कोंबडी खत घेऊन नाशिकच्या दिशेनं जात असताना आग लागली. आगीचं कारण जरी अस्पष्ट असलं तरी शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पिंपळगाव बसवंत आणि चांदवड टोलनाका येथील अग्निशमन बंबाच्या मदतीनं आयशर टेम्पोची आग आल्या लागल्याने केबिन मागील भागाचे नुकसान झाले नाही. आयशर टेम्पोला आग लागली, त्यामुळे एकेरी वाहतूक झाल्यामुळे तब्बल चार तास वाहतुकीची कोंडी झाली होती.